खरं सांगू तर खूप भीती पण वाटते, कारण सायलीने मला ओपन चॅलेंज दिलं आहे की तीच लग्न करणार आहे अर्जुनशी. तर त्याची डेफिनेटली भीती वाटते की खरंच ती आली लग्न तर मी काय करू. आपल्याला आपल्याला कसं असतं, आपण जेव्हा जेवतो तेव्हा आपण स्टार्टर असू देत किंवा आपलं मेन कोर्स असू दे, थोडं तिखटच असतं. ते तिखट असल्यामुळे डेझर्टची मजा येते. डेफिनेटली विक्ट्री होती ती प्रियासाठी, कारण इतके दिवस ती इतके महिने फक्त सांगत होती की त्यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे, पण ते सिद्ध होत नव्हतं. फायनली जाऊन ती फाईल तिच्या हातात पडली आणि तिने ते रिव्हील केलं.
नमस्कार मंडळी, मी श्रावणी विलास लकीश्री तुमचं मराठी मनोरंजन विश्वामध्ये स्वागत करते. मी ना आता खूप हळू बोलते, त्याचं कारण आहे मी तर ठरलं तर मग आणि लग्नानंतर होईलच प्रेम यांचा एक महासंगम झाला आहे संगीत सोहळ्यामुळे. त्याच्यामुळे ना शूट सुरू असल्यामुळे खूप हळू बोलावं लागतं आणि आपल्याकडे खूप सुंदर क्यूट अशी अभिनेत्री आहे आणि ती ठ- ठरलं तर मगमध्ये सगळ्यांना आवडत नाही, बट स्टील ती खूप छान आहे. तिचं नाव आहे प्रिया.
Thank you, thank you so much. आणि एवढी कॉम्प्लिमेंट दिली त्याने. हे सगळं श्रेय आमचे मेकअप आणि हेअरवाल्यांचं आहे. आमचा नीलू म्हणून मेकअप आहे आर्टिस्ट, तर त्याचं श्रेय हे जे काही दिसतं आहे ते. हे हेअरचं जे काही आहे ते सगळं आणि सगळं संजनाचं आहे. त्यामुळे ह्या दोघांनी खूप जास्त मेहनत घेतली आहे. अदरवाईज माझ्याच्याने काही झालं नसतं एवढी छान तयारी करणं.
खूप सुंदर असं ज्वेलरी आणि अ, बांगड्यापासून ड्रेस आणि सगळं ते अ, तुमची थीम ठरलेली का काही?
नाही, तुम्ही खरं सांगू, मी आज सकाळी आल्यावरती पाहिला आहे हा ड्रेस आणि पहिल्यांदा ट्राय केला. अदरवाईज मी ट्रायही केला नव्हता, मी पाहिलंही नव्हतं की काय होणार आहे. पण मला असं वाटतं की आपण प्रत्येक काय म्हणतो त्याला, प्रत्येक डिपार्टमेंटसाठी एक माणसं असतात, तर त्या माणसांवरती आपण विश्वास ठेवायला हवा की त्यांनी काहीतरी विचार केलेला असणार आहे. त्यांनी विचार करून तर मी ब्लाइंड होते की नीलू तू करेगा ना, हाँ मैं कर दूंगा, आप शांति से बैठे रहो, मैं कर दूंगा. म्हटलं ठीक आहे. संजना तुझं ठरलं आहे का काय करायचं आहे? हां हां माझं ठरलं आहे, तू आता गप्प बस, मी सगळं व्यवस्थित करणार. पण झालं, ती वैशाली ताई ड्रेस घेऊन आली होती. आता काय आपण काय अजून करणार आहोत आणि काय बोलणार आहोत, तो ऑल सेट आहे.
खूप सुंदर. म्हणजे तू खूप रिलॅक्स होतीस, म्हणजे आज एकदम जास्त चिडचिड नाही झाली. अरे काय होणार आहे, किती शूट सुरू आहे आणि काय काय करायचं, असं काहीच नाही झालं तुझं आज दिवसभरात?
नाही नाही, खूप काम झालं आहे खरं तर, पण अजून खूप बाकी आहे. खूप हेक्टिक स्केड्यूल चालू आहे, कारण खूप मोठा महा एपिसोड तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि त्याच्यात भरपूर ड्रामा, भरपूर एंटरटेनमेंट, भरपूर आता संगीत म्हटलं तर अर्थात डान्स पण आला. सो भरपूर डान्स आणि इतक्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर ही सगळ्या गोष्टी ना तुम्हाला पाहताना जरी पाच मिनटं दहा मिनटं अशी पटकन निघून गेली ना, तरी त्याच्या मागे अख्खी फौज लागलेली असते आणि खूप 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 मेहनत घेणारी माणसं आहेत. आणि It's very difficult की इतकं सगळं उभं करणं, इतके आर्टिस्ट. I guess आज अठ आज अठ्ठावीस आर्टिस्ट आहेत मला वाटतं, उद्या अजून येणार आहेत. सो <laughs> सो शब्द नाही आहेत.
शब्द नाही आहेत तुझ्याकडे.
आणि तुम्हाला सांगते, ही खूप दिवसांपासून ऐकत होतो संगीतचं, तीन दिवस आपल्याला शूट करायचं संगीतचं. तर आम्ही ना इतके हे झालं की आता करा एकदाच. आम्ही नुसते फक्त ऐकतो हे करायचं, हे करायचं, हे करायचं, हे करायचं, पण मजा येते.
तू सध्या प्रिया कम तन्वी आहेस, तर तुला काय वाटतं ह्याचं? तू प्रिया म्हणून जे प्लॅनिंग प्लॉटिंग केलेलं आणि तू तन्वी झाली, सगळं सक्सेसफुल झालंय, अर्जुन तुझा होणार आहे, तुला काय फिलिंग चाललं आतमध्ये सगळं?
खरं सांगू तर खूप भीती पण वाटते, कारण सायलीने मला ओपन चॅलेंज दिलं आहे की तीच लग्न करणार आहे अर्जुनशी. तर त्याची डेफिनेटली भीती वाटते की खरंच ती आली लग्न तर मी काय करू किंवा काय नाही. पण I guess मी माझ्या माझ्या लेवलवरती सगळं प्लॅनिंग करून झालेलं आहे की मला मी क्लिअर आहे की काय काय करायचं काय काय नाही. पण आता डेफिनेटली पुढे काय होतं ते
सगळं देवालाच माहिती आता.
हा आमच्या स्क्रीन प्ले रायटरला,
स्क्रीन प्ले खूप सुंदर आहे, तुझे डायलॉग सगळ्यांना आवडतात, त्याचं तू काय?
स्पेशली व्हीओज वगैरे जे असं व्हॉइस ओव्हर, मनातली जी वाक्य असतात ती खूपच लोकांना आवडतात, कारण आणि शिल्पाताई लिहिते पण खूप छान, ते इंटरेस्टिंग असतात.
हो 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 हो, खूप सुंदर. आणि तो ज्या प्रकारे ते मांडतेस ते पण लोकांना आवडत आहे. म्हणजे तू क्लिअरली हेट मिळतोय तुला, कारण अ, तुझं जे सगळं वागणं आहे, स्पेशली विमेन्सला घरातलं, की का तू देतेस आमच्या चालीला त्रास, त्यांना काय सांगशील तू आता?
मी काय सांगू की ते मला करायला लावतात, माझी इच्छा नसते. मी जुईला त्रास नाही देत, मी सायलीला त्रास देते, कारण मला असं वाटतं की जर मी त्रास नाही दिला तर ते किती चांगले आहेत हे तुम्हाला कळणार नाही, सगळेच गोडगोड गोडगोड होऊन जाईल. आणि आपल्याला आपल्याला कसं असतं, आपण जेव्हा जेवतो तेव्हा आपण स्टार्टर असू देत किंवा आपलं मेन कोर्स असू दे, थोडं तिखटच असतं. ते तिखट असल्यामुळे डेझर्टची मजा येते. सो हे हा सगळा तिखटपणा मी नाही आणला त्यांच्या आयुष्यात तर पुढे जाऊन त्यांचं जे गोड होणार आहे, सगळं स्वीट स्वीट होणार आहे, तर त्याच्यात तुम्हाला मजा नाही येणार. नुसतं गोड कोण खातं नाही तर.
तू काय उत्तर दिलंय स्वतःचं म्हणणं पाठवण्या पटवण्यासाठी समोरच्यांना, खूप छान, आवडेल लोकांना हे उत्तर. आता अ, सगळ्यांचं असं म्हणणं आहे की आता तू अजून किती त्रास देणार आहेस सायलीला?
खूप भरपूर त्रास देणार आहे. आणि बघा, मला अर्जुनशी लग्न करायचं आहे, मी मी अदरवाईज त्या सायलीला त्रास द्यायला नाही जाणार. ती आमच्या मध्ये आली तर मी काय करू? मी नाही करत आहे हे सगळं, ती करतीये.
म्हणजे
हां, होऊ द्यायचं लग्न, सिम्पल आहे. पण नाही, तिला नाही करू द्यायचंय लग्न.
प्रिया नको होऊस आता, मला भीती वाटायला लागली.
मला ना भारी वाटतं जेव्हा तुम्ही सगळे एकत्र येता आणि सगळं ऑल कॉम्बिनेशन सीन्स असतात आणि सो सगळे असं म्हणतात की तन्वीला अ, नाही म्हटलंच तरी सगळ्यांनी, तन्वी म्हणजे प्रियाला, प्रियाला अ, सगळ्यांनी हेट करत होते आणि अचानक जेव्हा त्यांना कळलं की अरे आता ह्यांचं तर कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे जे तू उघड का पाडलंय सगळ्यांसमोर, त्यानंतर सगळे तुझी बाजू घ्यायला लागले आणि सायलीला थोडासा हेट मिळायला लागला.
हां.
मग तेव्हा तुला काय वाटलं की तुझा प्लॅन सक्सेसफुल झालेला आहे, तेव्हा तुझं कसं म्हण काय म्हणजे आतल्या फिलिंग्स काय होत्या?
डेफिनेटली विक्ट्री होती ती प्रियासाठी, कारण अ, इतके दिवस ती इतके महिने अ, फक्त सांगत होती की त्यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे, पण ते सिद्ध होत नव्हतं. फायनली जाऊन ती फाईल तिच्या हातात अ, पडली आणि तिने ते रिव्हील केलं आणि ती ऑलमोस्ट तिच्या काय म्हणतो त्याला मिशन अकम्प्लिश करण्याच्या मार्गावरती आहे अर्जुनशी लग्न करून आणि त्याची प्रॉपर्टी मिळवण्यामध्ये, पण मार्गावर आहे, <laughs> अजून झालेलं नाही आहे. सो त्याचं टेन्शन आहे, पण डेफिनेटली ती जिंकली आहे.
तुझं हे जिंकणं म्हणजे सगळ्यांसाठी थोडासा हे होता, प्रॉब्लेमॅटिक झालेलं की अरे काय हे आम्हाला का सारखं सारखं असं बिचारा सायलीला बघायला मिळते असं रडताना. पण खरं सांगू तर तुझी सायली खूप छान मैत्रीण आहे, म्हणजे जुई तुझी खूप सुंदर मैत्रीण आहे. तुमच्या बॉन्डबद्दल काय सांगशील?
नाही, आ- आम्ही मला वाटतं मॉक शूट केलं ना तेव्हापासून आम्ही, आपण म्हणतो ना की क्लिक होतो एकमेकांना, तर अ, ब- तसे क्लिक झालो. मग आम्ही कधीच एकमेकांच्या काय म्हणतो त्याला असं ना कुरघोड्या आहेत ना काही आहे आमच्या सगळ्याच, म्हणजे मी आणि जुई असं नाही, पण आमच्या आम्ही तुम्ही आमचा मोनिकाचं डोहाळे जेवण पाहिलं तर तेव्हा सगळ्या बायका एकत्र होत्या.
हो,
तर इतक्या बायका एकत्र नांदतात ही ह्याच्याहून सुख म्हणजे ह्याच्याहून सुख काहीच असू शकत नाही कुणासाठीच. आणि खरंच सगळ्या बायका म्हणजे आज जसं तयारी करताना ते शिमर वगैरे लावायचं असतं, तर आमची प्राजक्ता ताई जी आहे कल्पना, तर ती तिच्या त्या डब्या घेऊन आली होती, माझ्या पोरींना हे लाव हा, असं त्या मेकअपवाल्याला सांगितलं. सो हे जे प्रेम असतं की त्यांना फक्त त्यांना छान नाही दिसत, तर तिचं म्हणणं आहे की तुम्ही सगळ्यांनी छान दिसायला हवं. हे सेम जुईला वाटतं, हे जे सगळं आम्हाला वाटतं. सो त्याच्यामुळे तो बॉन्ड असा छान आहे.
खूप सुंदर, कारण तो क्लिअरली दिसतो. जर तुम्ही एकत्र आहात आणि तुमच्यामध्ये भांडणं असेल किंवा ग्रजेस असेल तर शूट सक्सेसफुल नाही होत आणि ते शूट सक्सेसफुल त्याचमुळे होतं की तुमच्या सगळ्यांचा एवढा बॉन्ड आहे. आता एवढा महासंगम आहे, दोन सिरियल्स एकत्र आल्या आहेत, तुमच्या तुमच्या शूट्समध्ये थोडंफार काही ना काही म्हणजे म्हणतात अं, काही प्रॉब्लेम्स किंवा काही होत असतील तर तुम्ही ते कसे ओव्हरकम करतायत सध्या?
हां. मला असं वाटतं की अ, आमचं युनिट आहे ना, म्हणजे फक्त आर्टिस्ट आर्टिस्ट म्हणून नाही, तर सेट, लाईट, कॉस्ट्यूम किंवा डिरेक्शन टीम इतकी मेहनती आहे आणि त्या प्रत्येकाला आहे ना ती सिरियल नंबर वनवरती ठेवण्याची, किंवा मी असं नाही म्हणणार की आम्ही सुरुवात ही नव्हती केली की आम्ही नंबर वन असणार, म्हणजे मी तरी नाही केली पर्सनली, पण आपण आपलं बेस्ट द्यायचं. आपण जर हे क्षेत्र निवडलं आहे तर आपण आपलं बेस्ट द्यायचं, जेणेकरून त्या तुम्ही जर मेहनत केली, तुम्ही प्रामाणिकपणे काम केलं तर तुम्हाला फळ मिळतंच. क पुढे मागे थोडं कमी जास्त स्वरूपात का असेना पण ते मिळतंच. आणि अख्खी टीम जर प्रामाणिकपणे काम करत असेल तर का नाही मिळणार ते फळ? सो ते एपिसोड चांगल्या होण्यामागे आमचे डिरेक्टर सर म्हणजे सचिन सर कधीच गिवअप नाही करत. कुठलाही सीन असू देत, काही असू देत, ते कधीच गिवअप नाही करत. सो I guess ती खूप मोठी गोष्ट आहे.
आणि ॲक्च्युली त्याच गोष्टीमुळे सिरियल ही नंबर वनला आहे. सगळे ठरलं तर मग ते खूप जास्त फॅन आहे. तुमचे डायलॉग्स, ॲक्टिंग, मेकअप, इवन ड्रेसेसवरती प्रेम करतात, तुमच्या सगळ्या गोष्टींवरती प्रेम करतात आणि हे प्रेम असंच मिळत राहो. आणि मला तुझ्यासोबत गप्पावर खूप मजा आली आणि भारी वाटलं की असं खूप कमी असं वाटलं होतं की आपण छान बोलतोय एकमेकांशी.
मला सुद्धा. हो, खरंच.
मला खूप मजा आली आणि भारी वाटतं की तू अशीच राहू दे आणि आपण परत गप्पा मारू आणि आपण परत पुन्हा भेटू. प्रेक्षकांना काय सांगशील?
मी एवढंच सांगेन की आमची मालिका पाहत राहा आणि हा महासंगीत सोहळा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. यात फक्त दोन मालिकेचं नाही तर इतरही तुम्हाला तुमचे लाडके चाहते, लाडके कलाकार पाहायला मिळणार आहेत. तर मला असं वाटतं की अजिबात मिस करू नका. ह्याच्यात खूप ड्रामा, एंटरटेनमेंट सगळं असणार आहे. फक्त पाहत राहा स्टार प्रवाह.